सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
भीमा पाटस सहकारी साखर कारखाना एकोणऐंशी ऐंशी साली स्वर्गीय मधुकाका शितोळे यांनी त्याची सुरुवात केली. अशा स्वर्गीय मधुकाका शितोळे यांना त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज आपला गोरगरीब सर्व कामगारावर जी वेळ आलेली आहे ती वेळ आणि सगळा आढावा घेतल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गेली चाळीस वर्ष मी जिल्हा बँकेवर काम करतोय आणि जिल्हा बँकेवर काम करत असताना मला खाच खलगे चढ उतार सगळं माहिती झालेलं आहे. त्याच्या अगोदर दहा वर्ष मी गावचा सरपंच म्हणूनही काम केलेलं आहे. हे पन्नासावं वर्ष माझं राजकारणात चाललंय बरं का, पन्नासावं वर्ष. आणि म्हणून मला चढ उतार खाच खलगे सगळं माहिती आहे. आणि म्हणून पुढाऱ्यांनी जर मनात चांगला विचार आला तर किती चांगलं होऊ शकतं, मी अनेक ठिकाणची उदाहरणं तुम्हाला देऊ शकतो. आणि म्हणून चाळीस वर्षापूर्वी चौऱ्याऐंशीला पंच्याऐंशीला या दौंड तालुक्यानं मला जिल्हा बँकेवर पाठवलं. त्या जिल्हा बँकेवर ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस लक्ष्मी रोडला एक छोटं ऑफिस होतं, छोटं, आणि एक खोली, आणि या खोलीमध्ये एक टेबल आणि त्या टेबलावर त्या मागे दोन खुर्च्या, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन बसायला अशा खुर्च्या होत्या. हे कधी सांगतोय? चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सांगतोय. त्यावेळेस त्रेपन्न कोटीचं कर्ज होतं अख्ख्या जिल्ह्याचं. किती? आणि शंभर कोटीच्या ठेवी होत्या अख्ख्या जिल्ह्याच्या. आज त्या शंभर कोटीच्या ठेवी चाळीस वर्षात गेल्या तेरा हजार पाचशे कोटीवर, तेरा हजार पाचशे कोटी. हे सांगे वांगी नाही तुम्हाला मी सांगतो. हे कोणालाही काय पाहायचं असलं तर माझ्याकडे सगळे पुरावे आणि कागदावर आहे, सगळं कागदावर. आणि त्रेपन्न कोटीचं कर्ज साडे अकरा हजार कोटी रुपये झाले. किती? साडे अकरा हजार कोटी कशाला म्हणतात? आणि गेल्या एकतीस मार्चला शिवाजीराव चारशे एकावन्न कोटी नफा झालाय बँकेला. देशात आणि आशिया खंडात कुठेही नफा एवढा झाला नाही. त्यातला तीनशे सव्वीस कोटी दौंडचा नफा आहे, दौंडचा.
कोटी वाढले असते पण बुडवली.
हा, ते अठ्ठेचाळीस कोटी जर मी सवलत दिली नसती या कारखान्याला, दोनशे कोटी थकले होते, चार वर्ष थकवले. आम्हाला एक अग्रीमेंट पत्र दिलं, ज्यावेळेस करार करायचा आणि त्याला मान्यता द्यायची होती आम्ही, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमचा कारखाना चालू व्हायच्या अगोदर तुमचे पैसे पहिले देऊन टाकणार तुमचे आणि कामगाराचे, आणि मगच कारखाना चालू करणार निराली मार्फत, असं लेखी दिलेलं आहे आम्हाला. आणि त्यालाही चंदन लागला आम्हाला. हे तुम्हाला तर लागलाय चांगला, हा तुमचा चंदनच शिकायचा नाही. आता सांगितलं छप्पन लोक गेली आतापर्यंत. ही काय साधी गोष्ट आहे का हो? आमच्यासारख्या थोड्या लाजा वाटल्या पाहिजेत ना. हे माझ्यासारख्याला खरंच लाज वाटली पाहिजे की मला तुम्ही तिथं खुर्चीवर बसवलंय आणि तुमचं वाटोळं करून मी माझं खळगं भरतोय, ही कुठली पद्धत आहे? माझ्यासारख्याने असं नाही केलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो, काम करत असताना जिल्हा बँकेच्या कामगारांचे जरा पगार विचारा. पगार लाख लाख रुपये पगार आहे. आणि सचिव आहेत ना त्या जिल्हा केडरचे आमचे सोसायट्यांचे काम करतात, त्यांना मी ज्या वेळेस गेलो बँकेवर त्यावेळेस सातशे आठशे पाचशे रुपये असा पगार होता. आता केशवराव, थेंबे थेंबे तळ साचावं. मी ज्यावेळेस तिथे गेलो मी सगळी परिस्थिती पाहिली आणि परिस्थिती पाहिल्यानंतर एक रुपयाची एफडी नव्हती. बघा, हे चांगलं केलं किती चांगलं होऊ शकतं हे जरा ध्यानात घ्या. एक रुपयाची एफडी नव्हती. मी आम्ही एक दोघं तिघं बसलो आणि दोघं तिघांनी बसून मी प्लॅन केला, प्लॅन की काही करून आता ह्या सचिवांचं केडर आहे ना, केडर हे सक्षम करायचं आणि सचिव सक्षम झाले पाहिजे. तुम्हाला सांगतो, देशात सुद्धा जिल्हा केडर क शिवाजीराव शहाजीराव कोणाकडेही एवढ्या एफडी नाहीत. एवढ्या एफडी पन्नास कोटीची एफडी चाळीस वर्षामध्ये केली. आता माझ्या मनात जर आलं असतं थोडं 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 काढायचं तर झाली असती का एफडी? झाली असती का? आणि त्याचं चार साडेचार कोटी व्याज मिळते. केशवराव, सचिवाला माझ्या बोनस किती मिळतो? सव्वा ते दीड लाख रुपये. किती? I S अधिकाऱ्याला बोनस नाही. आणि चाळीस ते पंचेचाळीस हजार, अठ्ठेचाळीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये पगार आहे सचिवांना.
हे का झालं? आमच्यासारख्याच्या मनामध्ये सगळं स्वच्छ भावना पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला सांगतो म्हणजे आता शिवाजीरावनी सांगितलं, मी माझ्या आयुष्यामध्ये केसा इतकं राजकारण केलं नाहीये. दहा वर्ष माझ्या ताब्यात होता ना कारखाना, एक्क्याण्णव ब्याण्णवला कारखाना आला आणि दहा वर्ष आता सुभाषांना यांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळे तुम्ही जवळून बघत होता, मीच सकाळ पाहत होतो की नाही. एखादा कामगार आला, त्याची अडचण असते, त्याला ॲडव्हान्स पाहिजे होता, ॲडव्हान्स दिला का नाही? द्यायचो मी ॲडव्हान्स. आणि पगार तर वेळेवर, पण बोनस हा तुमचा असायचा ना, तो बोनस एक रकमी आणि जास्त असायचा, पगार एवढा नव्हता. हो, दुप्पट तिप्पट चौपट असा द्यायचो बोनस. हे मी केलेलं आहे, का करून दाखवलेलं आहे. शेतकरी त्याचा ऊसाची नोंद असेल, लग्न घरात निघालं, त्याला दोन पोती साखर लागली तर साखर द्यायचो आणि ॲडव्हान्स लागला तर ॲडव्हान्स सुद्धा द्यायचो. हे झालेलं आहे, केलेलं आहे सगळं दहा वर्षात. परंतु स्वर्गीय सुभाषांना अचानक अटॅकने गेले आणि ते गेल्यानंतर मला सगळे डायरेक्टर बोर्ड म्हणत होतं की तुम्ही चेअरमन व्हा, ते नवीन पोरग आहे, त्याला त्याच्या हातात काही देऊ नका. पण मी माझं मनात असा एक विचार आला की अण्णा एकदम अचानक गेलेत आणि लोकांना खूप दुःख झालेलं आहे. जर आपण ह्यांना ह्याला बाजूला काढलं आणि आपण चेअरमन झालो तर लोक काय म्हणतील, आयला लय स्वार्थी येईल का मी? नाही ना, म्हणले असते ना, असं नाही, तुम्हाला नाही माहिती. अहो लोकांचं लय तुम्हाला सांगतो दुटप्पी खेळ असतो. आणि म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी पार पाडले आहे. तुम्हाला सांगतो की कुठल्याही परिस्थितीत आपण मुलाला हे करावं, आपलं कर्तव्य पार पाडलं, सभासद केलं, डायरेक्टर केलं, चेअरमन केलं. दोन महिने गेले त्याच्यात. झालं ते झालं, मलाही माहिती आहे की तुम्हाला त्याचा त्रास झाला. तुम्हाला त्रास म्हणजे सगळ्या तालुक्यातच वाटोळं झालं. आज तुम्हाला सांगतो, तेवीस चोवीस वर्ष झाली कारखान्याला त्यांच्या ताब्यात येऊन, आणि चोवीस वर्षात आज परिस्थिती इतकी वाईट झाली आहे तालुक्याची की काय विचारू नका. ते करारनामा वगैरे तुम्ही म्हणताय ना, हे लोकांना किती आमच्यासारख्यांनी फसवं. आता फसवणुकीच दिवस राहिले का, आता लोकांना खरं लगेच कळतंय. हे करार का, ॲग्रीमेंट का तुम्ही देत नाही? मी त्या दिवशी इथं प्रश्न विचारला, अरे ॲग्रीमेंटची एक कॉपी द्या की, काय फरक पडतो तुम्हाला? ते ऑलरेडी दिली आणि ऑलरेडी दिली. अरे दिली तर आम्ही इथं मागतोय, आम्हाला एखादी दिली तर त्यांनी काय फरक पडणार आहे? असा काय फरक पडणार आहे मला सांगा ना. माझ्याकडे बॅलन्स शीट होतं, बॅलन्स शीटमध्ये मी पाहिलं की अठरा एकोणीसची एक लाख पोती शिल्लक आहे. किती? अठरा एकोणीसची एक लाख पोती शिल्लक आणि त्याची किंमत किती? सत्तावीस कोटी येणे. सत्तावीस कोटी एक तुमच्या बॅलन्स शीटला आहे, ही सांगी वांगी नाही. म्हणून मी प्रश्न विचारला त्या अध्यक्ष साहेब, एका प्रश्नाचं मला उत्तर द्या. एक लाख पोती अठरा एकोणीसची दोन वर्षापेक्षा जास्त साखर राहू शकत नाही, खलास होती, खरा खलास होऊन जातील का नाही? आता पाच वर्ष सहा वर्ष झाली त्याला. ती साखर जर शिल्लक असेल तर माझी एक हात जोडून विनंती आहे, म्हणलं आम्हाला नेऊन तेवढी लगेच दाखवा, लगेच दाखवा, आम्हाला पाहूया साखर शिल्लक आहे का काय. सत्तावीस कोटीची, सत्तावीस कोटी कशाला म्हणता तो? हा, म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही जर असं इतकं उत्मात करायला लागलो तर तुमचं चांगलं कसं होणार? जोपर्यंत तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो मी, म्हणजे मी थोडं सुद्धा राजकारण करणारा माणूस नाहीये, थोडं सुद्धा माझ्या बुद्धीला ते पटत नाही की हे राजकारणी माणसं हे चिवडीत बसतात ना, चिवडीत, आणि आम्ही चिवडीत बसलो ना की वाटोळं कुणाचं होतं? पहिलं तुमचं वाटोळं होतं चिवडीत बसल्यावर. पण आम्ही सरळपणानं सरधोपट काम केलं आणि चांगली कामं केली, चांगला विचार मनात आणला तर सगळ्यांचं चांगलं कल्याण होऊ शकतं. आता शिवाजीरावांनी सांगितलं खरंय, एखाद्याला मदत केली की तो विरोधक असू द्या, दुश्मन असू द्या, कोणी बी असू द्या, त्या प्रत्येकाला एक माणूस तुम्हाला शोधून सापडणार नाही. एखादी टोळी तुम्ही लावा, तालुक्यात फिरायला लावा आणि शोधा एखादा माणूस की रमेश थोरातांच्याकडे गेल्यानंतर तुमचं काम झालं का नाही झालं. तो प्रत्येक माणूस सांगत लगेच काम चहा पाणी पाजून दिलंय, चहा पाणी पाजून. अहो हे केलं पाहिजे, उपकार करतो का मी? तुम्ही आम्हाला त्या खुर्ची बसवताय, कशासाठी बसवताय? तुमची सेवा करण्यासाठी, उत्मात करण्यासाठी नाही, मस्ती करण्यासाठी नाही. आम्ही तुमची सेवा प्रामाणिकपणे केली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज तुमच्या कामगाराचे हाल पाहून अख्खा तालुका हळहळ करतोय. तुम्हाला सांगतो, तालुका चांगली गोष्ट नाहीये. काही कुठलाही माणूस असू त्याचा तळतळाट घेणं हे कदापिही चांगलं नाही. ते कुणालाही तुम्हाला सांगतो शेवटपर्यंत टिकत नाही, त्याचे भोग भोगावा लागतात. हे तुम्हाला सांगतो, कोणाला चुकले नाही. आणि म्हणून या ठिकाणी परवा तो विषय मांडला आम्ही याला जनरल बॉडीला की बाबा ती अठ्ठेचाळीस कोटीची देणी कधी देणार आहात तुम्ही? आता त्यांनी त्या दिवशी सांगितलं पंधरा दिवसात देतो. आता आठ दहा दिवस तर मला तर झाले ते.
हा दसऱ्याला, हा आता बघायचंय दसऱ्यापर्यंत काय करतात काय नाही ते. नाही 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 हे बघा, तुम्हाला मी सांगतो बरं का, एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आम्हालाही त्यांनी सांगितलं होतं की कारखाना चालू करण्याच्या अगोदर सगळे पी डी सी सी बँकेचे पैसे देऊन टाकतो. आणि नंतर तीन चार वर्षे गेले, तीन चार वर्षे गेल्यानंतर आम्ही नोटिसा काढल्या, फार निलावाची सुद्धा नोटीस काढली होती आम्ही. आता मला काही लोक म्हणली, अहो तुमच्यावरच येईल परत, तुम्ही कसं, अरे मला बँक चालवायला मला तिथं बसवलं ना तुम्ही, बँकेचं जर वाटोळं झालं तर तुम्ही मा दोष कोणाला देणार? रमेश थोरातला देणार. म्हणून मला माझं कर्तव्य पार पाडलं पाहिजे ना, माझे पैसे वसूल केले पाहिजेत. मी निलाव काढला तर काय फरक पडणार आहे? आणि मग त्यांनी वरच्या लेवलनी जरा इकडून तिकडून सगळे पार देवेंद्र फडणवीस पासून सगळं वाटमॅट करून त्याच्यात अठ्ठेचाळीस कोटीची सवलत घेतली. आज अठ्ठेचाळीस कोटी काही जोक आहे का हो? हा, त्या छोटी अमाऊंट आहे. हा, ती सवलत दिली आणि मग एकशे बावन्न कोटी रुपये भरून घेतले, दोनशे कोटी येणं होतं थकबाकी. आता अशा पद्धतीनं ज्यावेळेस आम्ही आमचं काम करू ना, त्यावेळेस तुमच्या सुद्धा मनामध्ये आमच्याबद्दल थोडं लक्ष असलं पाहिजे की बाबा आम्ही कशा पद्धतीनं म्हणजे मस्तावल्यासारखं वागतोय. आमचा मस्तावलेपणा जिरवायचं काम तुमच्या हातात आहे, अजिबात दुसरं कोणाच्या हातात नाहीये. आणि म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला सांगतो, चांगल्याला चांगलं म्हणा, कुणी कसाना, तो घरातला भाऊ असू द्या, पोरगा असू द्या, कोणी असू द्या, तोपर्यंत तुम्हाला चांगले दिवस येणार नाही. अतिशय पोटतिडकीने मी ह्या सगळ्या गोष्टी का सांगतोय तुम्हाला, कारण मला माहिती आहे माझं पन्नासावं वर्ष चाललंय राजकारणामध्ये, आणि म्हणून पन्नास वर्षामध्ये पुणे विद्यापीठानं मला जीवन गौरव पुरस्कार दिला. पुणे विद्यापीठ असं कुणालाही जीवन गौरव पुरस्कार देत नाही. मी चौकशी केली, माहिती केली, म्हणलं बाबा माझ्यासारख्याला पुणे विद्यापीठाने जीवन गौरव पुरस्कार द्यायचं काय कारण आहे, काय माझं म्हणजे संबंध आहे? तर मग मी सगळी माहिती काढली. ते म्हणले सगळा लेखाजोखा घेतात तुम्ही, गेली अनेक वर्षे जे काम करता ना सहकारामध्ये, राजकारणामध्ये, सगळ्या तुमच्या माहित्या काढलेल्या आहेत आणि तुमच्याकडे एक काही असं बोट दाखवण्यासारखं नाही की तुम्ही ही चूक केली, ती चूक केली, हे पाप केले, ते पाप केले, अजिबात नाही. म्हणून साठी ते सगळं हे करून अभ्यास करूनच पुणे विद्यापीठ हे जगातलं देशातलं एक नंबर एकचं विद्यापीठ आहे आणि असं विद्यापीठ माझ्यासारख्याला पुरस्कार देते.
त्या राष्ट्रपती कोण हो त्यांचं नाव प्रतिभाताई पाटील, त्यांनी गोव्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बँकेचे बेस्ट चेअरमन म्हणून राज्याच्या देशाच्या वतीनं, राज्याच्या नाही देशाच्या वतीनं माझा सन्मान तिथे केला, बेस्ट चेअरमन म्हणून. चांगल्याला शेवटी चांगलंच होतं तुम्हाला सांगतो. आणि म्हणून चांगल्याला चांगलं म्हणायचं आणि वाईटाला वाईट म्हणायचं. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला गाजर दाखवलं ना गाजर की आपण भाळतो आणि मग चुकीचं असलं तरी बरोबर म्हणतोय. हे तुम्हाला सांगतो, आयुष्यात करू नका. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आयुष्यात अजिबात केलं नाही तुम्हाला सांगतो कोणाच्या बाबतीत. हा, मी तुम्हाला मागे एकदा दोनदा सांगितले भाषणामध्ये की मी आमदार होतो नऊ साली, दहा साली, नऊ साली झालो अपक्ष, तुम्ही आमदार केलं ना मला त्या किटलीवर, ती वीस हजाराच्या फरकाने केलं आमदार. त्यावेळेस माझं पोरग तिथं एम आय टी कॉलेजला होतं, ते काल ज्यांनी भाषण केलं तुमच्याकडे ते, त्यांनी काय केलं, तिथून सुटला आणि कोथरूडच्या चौकात सिग्नल तोडला. आता सिग्नल तोडल्यावर ती मॅडम होती तिथं पोलीस, तिने पकडला. आरोपात लागला सांगायला मी आमदार रमेश आप्पांचा पोरगा आहे. असं आहे म्हणले. हा म्हणले राहू आमदार साहेबांना फोन लाव, मी त्यांच्याशी बोलते. तर ह्याच्या फोनवरून आला मला फोन की म्हणले पप्पा असं असं झालंय, माझ्याकडून सिग्नल तुटलाय आणि मॅडमनी मला पकडले. म्हणले दे मॅडमला. मॅडमनी बी घेतला फोन, मला म्हणले तुमचा मुलगा आहे का? हो म्हणलं माझाच मुलगा आहे. त्यांनी सिग्नल तोडलाय, तुम्ही जे सांगाल ते मी करते. त्यांना मी सांगितलं माझा जरी मुलगा असला तरी त्याला एक तास बसून ठेवा. किती? जास्त नाही, एक तास. एक तास बसून ठेवलं त्याला कळेल की आईला आपला बाप आमदार असून सुद्धा आपल्याला एक तास बसून ठेवावं लागले आणि मग सोडून द्या म्हणलं. आता ती कसं तरी दहा पंधरा मिनिटं बसलो बरं का. आता ते इथं पोटे साहेब तुम्हाला माहिती आहेत का, इथं हे होते, त्यांना एस सी पी म्हणून डीवायस पी म्हणून मी तिथं आणलं होतं कुठं, पुणे शहरात. आणि ते घरी जाणं येणं उठणं बसणं नेमका त्याचा त्या पोटे साहेबाचा नंबर याच्याकडे होता. यांनी काय केलं, त्या पोटे साहेबांना फोन केला. पोटे साहेबांना सांगितलं, अहो अंकल असं असं झालंय, माझ्याकडून सिग्नल तुटलाय, पण पप्पाचं मॅडमचं काय बोलणं झालंय, अहो मला यांनी बसून ठेवलंय म्हणले ते मॅडम. आता हे पोलिसाची जात म्हणजे कशी ते शिव्या देते, हे म्हणला त्याच्याकडे बघतो असं करतो तसं करतो. तिला आला फोन, म्हणजे तुला काय कळतं? हो नाही म्हणजे त्याच्या वडिलांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं. काय आमदारचं ऐकते म्हणजे काय एवढं. ती पळत पळत गेली म्हणजे जा बाबा तुझ्यामुळे लय मला बोलणं खावं. आपला तो बाबड्यान दुसऱ्याचं ते कार्ट आहे ना, हे डोक्यात विषय कधी ठेवू नये तुम्हाला सांगतो, ते टिकतं तुम्हाला सांगतो कुणाचंही. पण खोटं नाटक करून जर काय करायला गेलो ना तर कुणाचंही टिकत नाही, हे मी माझ्या ह्याच्यात आजमावलेलं आहे. तर आपण सर्वजण खूप काबड कष्ट केलेला आहे. हा कारखाना उभा करण्यामध्ये तुमचा फार सिंहाचा वाटा आहे. आणि स्वर्गीय आज काकांनी बघा, म्हणजे काही गोष्टी कशा असतात, म्हणजे आम्ही काय चुका करतो काही नाही, हे काय कळल्याशिवाय कोणाला राहत नाहीये. स्वर्गीय काकांचा पुतळा ज्यावेळेस आपण मोर्चा काढला, मोर्चामध्ये दोन्ही हजार लोक जमली होती, दोन तीन हजार, आणि मोर्चा काढल्यानंतर मग त्यांना त्याची दखल घ्यावी लागली का नाही, मग ह्या वेळेस फोटो टाकावा लागला त्यांना. पण हे जर केलंच नसतं, त्यांचा फोटोच टाकला असता नियमाप्रमाणे, नियमाप्रमाणे टाकावंच पाहिजे. हा, पहिल्याच मानव काही कारणच नाही ना फोटो टाळायचं. त्यांनी आज उभा केलाय कारखाना, तुम्हाला तो अधिकारच नाही ना त्यांचा फोटो काढायचा. आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला सांगतो, जास्त दिवस कुणाचंही टिकत नाही. एक ना एक दिवस मग आता ह्या वर्षी त्यांना दखल घेऊन ते फोटो टाकावा लागला. हाय झालं, असू दे आता, काय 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 करायचंय त्यांना, आता ते खाजगी झालंय ना, ते खाजगीकरण आता तुमच्या मालकीचं काय राहिलं नाही. बावन्न हजार शेतकरी सभासद आहेत, बावन्न कोटीचे शेअर आहेत, बावन्न कोटीचे आणि पन्नास कोटीच्या ठेवी पंचेचाळीस वर्षातले आहेत, पंचेचाळीस कोटीच्या ठेवी कशाला म्हणता तो? त्याला लागला ना चंदन तुम्हाला आणि मला. आणि छोटे छोटे शेतकरी आहेत. आता मी गेल्यावर तिथं गेल्यावर गावागावात असं बसलो ना, त्या आईला म्हणतात काय राव तुमच्या काळात आप्पा साखर मिळायची राव, आणि पाच किलो पार अशी तिथं तिथल्या तिथं साखर मिळायची, आणि दिवाळीला दुप्पट मिळायची, आणि दिवाळीला दुप्पट मिळाल्यावर एवढी साखर कोण खातं म्हणले. मग जिथे जिथं पोरी दिल्यात ना, हे जिथे जिथे दिल्यात तिथं त्या पोरींना पाठवायचो आम्ही असे. हा, प्रत्येक जण सांगतोय, म्हणजे एवढ्या सुविधा उपलब्ध करून देणं हे काय आमचं कर्तव्य आहे तुम्हाला सांगतो. आणि लोकांचं जेवढं जास्तीत जास्त समाधान करता येईल तेवढं आम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुमचे पगार थकून आज तुमचं जेवढं नुकसान झालेलं आहे, आज ह्या एवढ्या पैशाचं यात किती पाच वर्ष थकलं का? नो, बापरे, हे दुपटीपेक्षा जास्त म्हणजे अठ्ठेचाळीस जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीच्या आसपास गेले हे. असं काय करता? ते जर फिक्समध्ये कुठं टाकलं असतं ना, आता मीच फिक्समध्ये पन्नास कोटी त्या जिल्हा केडरची एफ डी ठेवली ना, त्याचे साडेचार चार साडेचार कोटी रुपये व्याज मिळते दर वर्षाला, आपलं पाच वर्षांनी, आपलं नाही दर वर्षाला, दर वर्षाला दर वर्षाला मिळते त्याचं. त्यांनी टाकलं का? तर ही चांगली बाब नाही आहे, फार गंभीर बाब आहे. या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला सांगतो मी निषेध करतो आणि मी तुम्हाला सांगतो आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जो रंजलेला गांजलेला आहे ना आणि ज्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, अशा प्रत्येकाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे. आणि ते नैतिक कर्तव्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. अख्खा तालुका म्हणलं तरी तुमच्या मागे उभा करू, एवढंच मी तुम्हाला आजच्या या निषेध आणि उपोषणाच्या बैठकीच्या निमित्तानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. या ठिकाणी खरं दोन दिवस मी बाहेर गेलो होतो, दोन दिवस बाहेर असल्यामुळं मला येता नाही आलं आणि म्हणून आज रात्री पहाटे चार वाजता आलोय आणि सगळं तिकडलं उरकून आता एक एक कार्यक्रम उरकून आता दौंडला जायचे बरेचसे कार्यक्रम आहे आणि म्हणून या ठिकाणी तुमच्या भेटीसाठी थोडा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि माझा पूर्ण पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. आणि या सगळ्या गोष्टीचा हे जे काय आता संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळांनी आणि जो कोण निराणी फिराणी कोण असेल त्या सगळ्यांचा मी निषेध करतो की तुम्ही अतिशय वाईट विचार मनामध्ये आणून आज तुम्ही तळतळाट घेताय लोकांचा, ही चांगली बाब नाही आहे. एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.